हे म्हणते ह्याला पाडा, ते म्हणते त्याला पाडा. आता ते ज्याचे त्याच्या गटातटाची लढाई सुरू आहे, बाकी काही नाही.
आणि त्यांचं चिन्ह पण आम्ही इथं घेऊन आलो सर. त्यांचं चिन्ह आहे सिलेंडर गॅस. आम्ही आता ठरवलं त्यांच्या चिन्हावर नाही कारण मतदान करून त्यांना भरघोस मताने त्यांना आमदार पाठवायचं आम्हाला करायचे.
नमस्कार मंडळी, मी हनीफ बागवान, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे महाराष्ट्र दर्पण या न्यूज चॅनेलमध्ये. आज आपण विधानसभेचा आढावा या विशेष कार्यक्रमामध्ये आज रीडज या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आपण आलेलो आहोत आणि येथील जनतेची प्रतिक्रिया काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना तो कुणाला ते पसंती देतात, या सर्व सविस्तर गोष्टींचा आपण आढावा घेण्यासाठी रिडजच्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आलेलो आहोत. तर येथील जनतेशी संवाद साधून आपण थेट जाणून घेऊयात की येणाऱ्या काळामध्ये आपला भावी आमदार म्हणून ते कोणाला पसंती देतात. चला तर मग जाणून घेऊयात येथील जनतेशी. काय नाव आपलं?
माझं नाव दादाराव लक्ष्मणराव मुटकुळे.
काय सांगाल, मागच्या कार्यकाळामध्ये जे 5 वर्षाचा कार्यकाळ होता त्या कार्यकाळामध्ये जी काही राजनीती आपण बघितली किंवा जे आमदार होते तर त्यांनी या मतदारसंघामध्ये काही विकास कामं केलीत का?
त्यांचे विकास काम आता त्यांना माहीत. आता आपल्या इकडं तर विकास तुम्हाला दिसायला आहे, रस्त्यावर सगळे खड्डे आहेत, जे काय चालू आहे ते घडामोडीमध्ये आम्हाला तर काय वाटत नाही विकास झाला आहे म्हणून. या गेल्या 5 वर्षामध्ये थोडाफार बी विकास काय झालेला नाही आहे मतदारसंघात. ज्यांच्या त्यांचा विकास ज्यांच्या त्याच्या हिसाबानं झालेला असेल. आपलं काय म्हणायचं का नाही की कोणाचा विकास केला का नाही केला, पण आपल्या गावात तरी विकास झालेला नाही. त्याच्यामुळे आपण ह्यावेळेस असं ठरवलं आहे की आपण वंचित बहुजन आघाडी सुरेश भैया नागरे यांच्या पाठीमागं राहू.
मागचे जे आमदार होते, रनिंग आमदार, ज्यांनी जवळपास पूर्ण मतदारसंघामध्ये बरीच विकास कामे केलीत असे त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत, तर तुम्हाला कशामुळे वाटत नाही, वाटतंय की बाबा हे विकास कामं झालेली नाही आहेत, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आता आमच्या गावातील तुम्ही शेतरस्ते बघू शकता, दोन्ही तिन्ही शेतरस्ते आहेत, नुसते खोदकाम करून टाकलेले आहेत. ते 5 वर्षाखाली म्हणले होते की आम्ही शेतरस्त्यावर मुरुम टाकून देऊ, असं करू तसं करू. विद्यमान आमदार दोन्ही आमदारांनी म्हणलेले आहेत, असं नाही की एकच आमदार म्हणून. ते म्हणले त्यानं रस्ते काही केले नाही, काही नाही, काही नाही. जशाला तशी व्यवस्था आहे, तुम्ही बघू शकता रस्त्याची जाऊन. आमच्या स्मशानभूमीला जायला रस्ता नाही, बाकीचं तर सोडून द्या. गावात जर रस्ते नाहीत स्मशानभूमीला जायला म्हणल्यावर बाकीचं काय राहणार आहे?
कोणतं असं काम आहे की तुम्हाला असं वाटतं की बाबा आमदारांनी हे काम किंवा लोकप्रतिनिधींनी हे काम करायला पाहिजे, असं कोणतं काम आहे?
प्रत्येक गावावर लक्ष देणं हे त्याचं काम आहे. आपल्याला एवढं वाटतं की प्रत्येक लोकप्रतिनिधीनं गावात यावं, गावाच्या समस्या काय आहेत काय नाही, अडीअडचणी विचारून घ्यावं. पण कोणी यायला तयार नाही. 5 वर्षानंतर एकदा, दर 5 वर्षाला तुम्ही यायले, इलेक्शनचा टाईम आला, एक महिनाभर तुम्ही यायले, राम राम श्यामराम करायला निघून चालले. मग नंतर मधात कोणी येणार नाही, विचारणार नाही, काय नाही काय नाही काय नाही. गावात काय चाललंय काय नाही काही संबंध नाही कोणाला. गावचे पुढारी त्याच्या त्याच्या हिशोबानं कामं करतात, विषय संपला. असं काम आहे गावात.
तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून नेमका कोणाचा चेहरा आवडेल, काय सांगाल तुम्ही त्याचं?
नाही, आता आपण तर आपल्याला OBC candidate Suresh भैया नागरे यायला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला ते चेहरा म्हणजे सध्या तरी आवडायला आहे. आता नंतर जनतेच्या मनावर आहे, ज्याच्या त्याचा विचार आहे. प्रत्येक विचारसरणीचा माणूस हे प्रत्येक माणूस अलग आहे, ज्याची त्याची विचारसरणी अलग आहे. आपण कोणावर फोर्स करू शकत नाही की कोणी कोणाला कशाला करायला काय करायला. आपल्याला जे उमेदवार आवडायला त्याचा आपण बोलू शकतो की आपण सुरेश भैया नागरे हा माणूस चांगला माणूस आहे कॅन्डिडेट, आपण एक वेळेस त्याला सहकार्य करायला काय अडचण आहे?
आता जरांगे पाटील यांनी असं आपल्या मतदारसंघामध्ये असं सांगितलं की इथं जो भाजप पक्षाचे जे काही उमेदवार उभे राहतील किंवा राहिलेत तर त्यांना पाडायचं आहे, तर त्याचा फायदा कुठेतरी नागरे साहेबांना आणि भांबळे साहेबांना होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, त्याचा कोणताही फायदा कोणालाही होणार नाही. आता कसं आहे, ते अफवा करायलेत की जरांगे पाटील म्हणले BJPला पाडा आणि BJPवाले म्हणले जरांगे पाटील म्हणले की यांना पाडा, कोणाला, तुतारीला पाडा. आता ते ना काय जरांगे पाटलांना सांगितलं का असं की सिम्बॉल दिलाय की मी ह्या ह्या पक्षाला समर्थन द्यायलो म्हणून नाही दिला. आता हे अफवा आहे, आता हे सोशल मीडियावर अफवा करायलेत, हे म्हणते ह्याला पाडा, ते म्हणते त्याला पाडा. आता ते ज्याचे त्याच्या गटातटाची लढाई सुरू आहे, बाकी काही नाही.
जर का नागरे साहेब समजा आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून जर निवडून आले तर कोणत्या अशा समस्या किंवा कोणत्या असे तुमचे प्रश्न आहेत ते तुम्हाला वाटते की नागरे साहेब पूर्ण करतील?
आता आमच्या गावातली जर समस्या जर म्हटलं, आता मंदिराचे काही बांधकामं अर्धवट कामं पडलेले आहेत, त्याचे कामं ते झालं. त्याच्यानंतर जे काही स्मशानभूमीचे ह्याचे आमचे कामं आहेत व्यक्तिगत, ते बी नागरे साहेब असं करतील अशी आमची एक आशा आहे, त्यांच्याकडून तरी आशा आहे, इच्छा आहे. आता यांना तर 10 वर्ष आपण संधी देऊन पाहिलेली, आता एक वेळेस नवीन चेहरा आहे म्हणून एक वेळेस त्याला संधी देऊन पाहू. केलं काम तर केलं, नाही केलं तर पुढच्या 5 वर्षाला पुन्हा डबल दुसरी. असं थोडंच काय आहे की समजा कंपल्सरी आमदार एकदा झाला म्हणजे तेच राहणार म्हणून.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला की राजकारणामध्ये जे मागच्या काळातली परिस्थिती आपण बघितली की ओढाताणीचं राजकारण झालं, तर त्याबद्दल सर्वात प्रथम काय सांगाल तुम्ही?
खरं सांगत लोक आता लोक कंटाळून गेले. पहा, आपण एखादा हे निवडून द्यायचा प्रतिनिधी आणि ते कोणत्या पक्षात जाईन, कुठं यायला काय यायला, सत्तेसाठी ना ते त्यांना काहीच कळलं नाही. जनतेने आपल्यासाठी मतदान केलं आहे, आपण त्यांचं काहीतरी कामं करावं हे त्यांच्या डोक्यातच नाही की आपल्याला कशी खुर्ची भेटेल आणि आपल्याला कोणी कोण कसा पैसा भेटेल कमवायला, हे त्यांचं एक उद्दिष्ट राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता ठरवलेलं आहे की आता एक नवीन चेहरा सुरेश नागरे यांच्या रूपानं आम्हाला पाहायचा आहे आणि त्यांचं चिन्ह पण आम्ही इथं घेऊन आलो सर. त्यांचं चिन्ह आहे सिलेंडर गॅस. आम्ही आता ठरवलं त्यांच्या चिन्हावर नाही कारण मतदान करून त्यांना भरघोस मताने त्यांना आमदार पाठवायचं आम्हाला करायचे.
आता तुम्ही जसं म्हणताय की मागील कार्यकाळामध्ये जे काही उमेदवार होते किंवा जे काही प्रतिनिधी होते त्यांनी फक्त पैसा वगैरे कमवला असं तुमचा सांगण्याचा अर्थ आहे, तर मग काय भरोसा आहे की बाबा येणारा लोकप्रतिनिधी तो पण हे काम करणार म्हणून किंवा नाही करणार, असं काय वाटतं तुम्हाला?
कारण जो येणारा जो उमेदवार आहे ना तो सुरेश नागरे साहेब, त्यांना त्यांचे खूप उद्योगधंदे आहेत, त्यांना राजकारणातून पैसा कमवण्याची अपेक्षा नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर एक चांगला व्यक्ती म्हणून त्यांच्यावर आम्ही पाहत आहेत.
तर मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे विद्यमान आमदार होते तर त्यांनी विकास कामं केली नाहीत का या क्षेत्रामध्ये?
त्यांचं कसं झालं माहिती आहे का, त्यांनी जरी लक्ष दिलं नाही तर गावातल्या लोकांचं पण लक्ष होतं. त्या विषय असा झाला की त्यांनी सांगितलं, यांनी हो म्हणलं, काहीच केलं नाही गावात. त्याच्यामुळे लोक कंटाळून गेले, कार्यकर्त्याला कंटाळून गेले, तर सगळ्यालाच कंटाळून गेले. तर होला हो लावायचं, काहीच करायचं नाही. आमच्या क्षेत्राच्या रस्ता राहिला आहे, गावातले रस्ते खोदून ठेवले, ते चालता येईना लोकायला. त्याच्यामुळं आता बदलच करायचा आहे.